मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही शेअरची चर्चा करणार नाही, तर हा व्हिडिओ फक्त आपण बाजारात टिकून कसे राहू याच्यासाठी हा व्हिडिओ बघणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बाजारातून आपल्याला पैसा कसा मिळू शकतो आणि कोणते शेअर खरेदी केल्यावर आपण दीर्घकाळापर्यंत टिकून राहू आणि आपल्याला त्या शेअरमधून निरंतर पैसा मिळत राहील, त्याच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यासाठीही महत्त्वाचा आहे की आपल्या होणाऱ्या चुका त्या चुका होऊ नयेत व आपण बाजाराला सट्टा व जुगार आहे म्हणून सोडून देऊन बाहेर पडू नये, याच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. बाजारात टिकून राहिलं तर पैसा निश्चित बनणार आहे. फक्त फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या शेअरमध्ये कशी खरे कशी खरेदी करायची व त्याच्यात टिकून राहण्यासाठी मला काय करावं लागेल याच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ एकदा बघा व तुम्हाला कसा वाटतो याच्यासाठी नंतर तुम्ही कमेंट करू शकता की हा व्हिडिओ बाजारातून आपण निरंतर आपलं थोडं जरी नुकसान झालं तरी आपण डिस्चार्ज होतो, आपण डिमोटिवेट होतो, तर ते होऊ नये. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की पुन्हा रिचार्ज करण्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. बाजारात टिकलं तरच पैसा बनेल, त्याच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ एकदा तुम्ही नक्की बघा. सर्वात सुरक्षित स्टॉक कसा ओळखायचा? शेअर घेतेवेळी कोणता शेअर आपण घेतला पाहिजे याच्यामध्ये आपली गफलत होत असते, आपल्या चुका होत असतात. तर कंपनीच्या मूलभूत गोष्टी बघा. मूलभूत गोष्टी पाहायच्या म्हणजे फंडामेंटल कंपनीचे पाहायचे, सेल्स पाहायच्या, त्याच्या त्याचं प्रॉफिट पाहायचं, हे पाहणं म्हणजे कंपनीच्या मूलभूत गोष्टी पाहणं. मित्रांनो, एकदा तुम्ही कोणत्याही कंपनीचे मूलभूत विश्लेषण करायला शिकलात तर तुम्ही सुरक्षित आणि मल्टीबॅगर शेअर अगदी सहज निवडू शकाल. मूलभूतपणे मजबूत स्टॉक नेहमीच सुरक्षित असतो. ज्याचे फंडामेंटल चांगले आहेत तो स्टॉक कधीही सुरक्षित असतो. भलेही तो एक दोन वर्ष चालला नाही तरीही पैसा बनवणारा तो शेअर असतो. पुढं मित्रांनो, कंपनीचे व्यवस्थापन चांगले असेल तर त्या कंपनीचा स्टॉक चांगला चालतो. व्यवस्थापनही फार महत्त्वाचं आहे. कंपनीच्या व्यवस्थापनाविषयी जाणून घेण्यासाठी तुम्ही कंपनीच्या मुलाखती पाहू शकता. आपल्या खिशात मोबाईल आहे, त्याच्यामध्ये आपण प्रत्येक कंपनीचं काय म्हणणं आहे, त्याचं डायरेक्टर जे असतील त्यांचं काय म्हणणं आहे, कंपनी कशी चालत आहे, हे आपण टाकलं तर आपल्याला सहज ते उपलब्ध होऊ शकतं व ते आपण पाहू शकतो. यामुळे तुम्हाला कंपनीच्या व्यवसायाविषयी काय मत आहे, कंपनीच्या भविष्यातील काय योजना आहेत आणि बरेच काही जाणून घेण्यास मदत होते. बसल्या बसल्या यूट्यूबवर दुसऱ्याचे डान्स बघण्यापेक्षा आपल्या भविष्याची चिंता आपण केली पाहिजे. आपण थोडा वेळ आपण गुगलवर जाऊन सर्च केलं तर बरीच माहिती आपल्याला मिळू शकते. कंपनीचे मार्केट कॅप जास्त असले पाहिजे. सुरक्षित स्टॉक म्हणजे काय की जो आपल्याला नुकसान देणार नाही, पैसा बनवून देईल पण तितका बनवून देणार नाही जितकी आपली अपेक्षा आहे. आपली काय अपेक्षा आहे की आपण करोडपती झालं पाहिजे. टायटनसारखा शेअर असेल किंवा बजाज फायनान्ससारखा शेअर असेल किंवा अजून इंडिगो पेंट असेल की ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या कंपन्या तीस टक्क्याच्या आसपास आपल्याला सी ए जी आर बनवून देणार आहेत. परंतु आपल्याला पन्नास शंभरचा सी ए जी आर पाहिजे असेल तर आपल्याला लहान कंपन्यात जावं लागेल ज्याचं की मार्केट कॅप कमी आहे. तर त्या ते शेअर असुरक्षित मानले जातात, कारण ते पडतातही तसेच आणि वाढतातही तसेच. तर सुरक्षित स्टॉक म्हणजे ज्याचं मार्केट कॅप जास्त आहे त्या कंटिन्यू चालत राहणार, तुम्हाला पंचवीस तीसचा सी ए जी आर ते देणार, पैसे तुमचे दहा पटपेक्षा दहा वर्षात जास्त करणार. तर असे स्टॉक त्यांना सुरक्षित स्टॉक म्हणलेला आहे. मित्रांनो, एखाद्या कंपनीचे उच्च मार्केट कॅप म्हणजे ती कंपनी तिच्या व्यवसायाबाबत गंभीर आहे, चांगले काम करत आहे. म्हणूनच लार्ज कॅप कंपनी सर्वसाधारणपणे सुरक्षित असते. कोणत्याही शेअरचे मार्केट हे जर जास्त असेल तर ती कंपनीनं तेवढं ते वाढवलेलं आहे, त्यावर त्या कंपनीनं मेहनत घेतलेली आहे, म्हणून ती कंपनी ही सुरक्षित मानल्या जाते. त्याच्यानंतर कंपनीचे कर्ज पहा. कंपनीवर जर कर्ज जास्त असेल तर कंपनी कोणत्याही थोड्याशा झटक्याला सुद्धा, कोरोना आला त्याच्यामध्ये कंपनी टिकणार नाही, युद्ध झालं त्याच्यामध्ये कंपनी कर टिकणार नाही, भूकंप झाला काय असं झालं तर कंपनी टिकणार नाही, कारण कर्जाचे हप्ते हे दर महिन्याला भरावे लागतात. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की जर कंपनी कर्जमुक्त असेल आणि तिच्याकडे भरपूर रोख असेल तर कंपनी अडचणीच्या वेळी स्वतःला चांगल्या प्रकारे हाताळेल. इतिहासाने हे दाखवून दिले आहे की भारतातील बाजार जितक्या वेळा कोसळला आहे तितक्याच वेळा तितकाच आहे. केवळ चांगले फंडामेंटल्स आणि लार्ज कॅप जॉईंट स्टॉक टिकून राहिलेत. म्हणजे ज्या ज्या वेळेस भारतामधला शेअर बाजार कोसळला त्या त्यावेळेस ज्यांच्याकडे कर्ज नाही अशा कंपन्या ह्या टिकून राहिल्या राहिलेल्या आहेत आणि ज्यांच्याकडे पैसा आहे, रोख रक्कम जास्त आहे, अशाच कंपन्या टिकून राहिलेल्या आहे. त्यामुळं कंपनीवर कर्ज असलेलं आपण पाहिलं पाहिजे. तर आपण कसा शेअर निवडायचा हे पाहत आहोत. हे लक्षात घ्या की कर्ज आपण फंडामेंटलमध्ये काय काय बघत आहोत की कर्ज असलं नसलं पाहिजे कंपनीवर, त्याचं मॅनेजमेंट चांगलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर आता प्रमोटरची होल्डिंग पण आपल्याला बघावं लागेल की प्रमोटरची होल्डिंग किती आहे. एक म्हण आहे की गर्दीत पैसा कधीच कमावता येत नाही, म्हणूनच ज्या शेअर्सवर पब्लिक होल्डिंग जास्त असते म्हणजे पब्लिकमध्येच आपल्याला फसवणारे लोक बसलेले असतात.
तर पब्लिक, ज्याची पब्लिक होल्डिंग जास्त आहे ज्या शेअरमध्ये, त्या शेअरमध्ये आपल्याला नुकसान होऊ शकतं आहे, कारण तो शेअर पंप आणि डंप केला जातो, म्हणजे वरही तितकाच नेला जातो आणि खालीही तितक्या जोरात आपटल्या जातो. अशा शेअरमध्ये आपण फसू शकतो. त्यामुळं प्रमोटर होल्डिंग ही जास्त असली पाहिजे, F I I D I जास्त असली पाहिजे आणि पब्लिक त्याच्यामध्ये नाममात्र असली पाहिजे. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की एक चांगला आणि सुरक्षित शेअर ज्यामध्ये प्रवर्तक एफ आय आय डी आयची होल्डिंग ही जास्त असावी आणि लोकाची होल्डिंग ही कमी असली पाहिजे. त्या कंपनीचा विक्री आणि नफा पहा. हे आपण दररोज व्हिडिओमध्ये पाहत असतो की सेल्स आणि प्रॉफिट कसे आहेत. तर मित्रांनो, जर एखादी कंपनी विक्री करत नसेल, आपण परवा एक चार पाच दिवसापूर्वी एक कंपनी पाहिली होती की त्या कंपनीनं करोडो रुपये बनवलेले आहेत, त्या कंपनीचे सेल्सच नाहीत आणि प्रॉफिट नाही तरी ती कंपनी बनवत आहे. आणि आता त्याचा व्हिडिओ दोन रुपयापासून कंपनी तीनशे तीस रुपयापर्यंत गेली म्हणून बातमी आलेली आहे. मग आता त्या कंपनीत जर आपण गुंतवणूक केली तर आपले पैसे हे अडकून पडणार आहेत. अशा बातम्या हे लोक मुद्दाम देत असतात, ज्याच्यामुळे आपल्यासारखी लोभी, ज्या आपल्याला वाटतं की आपण एका रात्रीमध्ये श्रीमंत झालं पाहिजे म्हणून आपण त्याच्याकडे ओढल्या जातो आणि अशा शेअरमध्ये आपण गुंतवणूक करत असतो आणि आपण फसतो. तर पैसे कसे कमावतील म्हणून म्हणूनच विक्री वाढवणे खूप महत्त्वाचे आहे. जी कंपनीची विक्रीच नसेल तर ती पैसे कसे कमवेल, आणि तीच जर कमवत नसेल तर आपल्याला आपशे पैसे कुठून मिळणार आहेत. आणि त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे ती कंपनी आपला नफा कुठे वापरत आहे, कोणत्या शेअर, कोणता जरी शेअर आपण घेतला तर ती कंपनी तो नफा कुठं वापरत आहे हेही महत्त्वाचं आहे. ती आपली कंपनी वाढवण्यामध्ये तो नफा वापरत आहे का हेही आपण बघितलं पाहिजे. तर आपल्या सर्वसाधारण चुका काय होतात तर तुम्ही इथं बघू शकता काय चुका आपल्या होतात. तर न शिकता शेअर मार्क शेअरमध्ये मोठी रक्कम गुंतवणे. एखाद्या क एखादा शेअर असेल त्या शेअरमध्ये आपण त्याचं काहीही पाहिलं नाही आणि त्याच्यामध्ये आपण मोठा पैसा लावला तर ही एक चूक आहे. लोभातून गुंतवणूक करणे, दुसऱ्याचे पैसे वाढायलेत मग माझे वाढले पाहिजे आणि मग त्याच्यातून आपण गुंतवणूक करतो. जास्तीत जास्त आपण इथंच फसत असतो. बऱ्याच जणांचे मला कमेंट येत आहेत पण एकाही जणाची कमेंट अशी येत नाही की एखादी कंपनी खाली पडलेली आहे आणि ती आता सपोर्टवर आली. एक कमेंट मला परवा फक्त आली होती ती सोडून, तर खाली पडलेली आहे आणि सपोर्टवर आलेली आहे ती खरेदी करायची का अशी कोणाचीही कमेंट येत नाही. जी कंपनी पळायला लागली तिच्याविषयी कमेंट येते की ती कंपनी खरेदी करू का. तर हे आपलं लोभातून होत असते. पळणाऱ्या कंपनीच्या नादी लागायचं नाही. तर जी कंपनी चांगली फंडामेंटल स्ट्रॉंग असलेली कंपनी जर सपोर्टर असेल, आपल्याला पंधरा वीस टक्के पंचवीस टक्के डिस्काउंटवर मिळत असेल तर अशा कंपनीमध्ये गुंतवणुकीचा विचार केला पाहिजे. विश्लेषणाशिवाय गुंतवणूक, त्या कंपनीचं काही माहीत नाही आणि पण त्याच्यामध्ये गुंतवणूक करणे, पेनी स्टॉकमध्ये गुंतवणूक करणं. त्याच्यानंतर संयमाचा अभाव हा जास्त महत्त्वाचा आहे. आपल्याकडे संयम नावाची चीज नाही. शेअर जर महिना दोन महिने जरी चालला नाही तर आपण विचार करायला लागतो हा घेतलाय पण हा चालतच नाही. दोन दोन अडीच अडीच वर्षे शेअर चालले नाहीत, पण ते जेव्हा चालले तेव्हा दहा पंधरा पट पैसा बनवून दिलेला आहे. तर टिकलं पाहिजे. स्टॉप लॉस सेट करत नाहीत.
आपण शेअर घेतलेला आहे, आधीच आपण पंधरा वीस टक्के खाली घेतलेला आहे, त्यामुळं हे स्टॉप लॉससाठी जे इंट्राडे करतात त्यांच्यासाठी आहे. तर ते सेट जर करत नसेल तर त्यांच्यासाठी हे नुकसान होऊ शकतंय. शेअर बाजारात किती पैसे बुडाले इथं तुम्ही बघू शकता की मनी कंट्रोल डॉट कॉमच्या लेखानुसार सेबीच्या अहवालात असे दिसून आले आहे की दहापैकी नऊ लोक त्यांचे पैसे ट्रेडिंगमध्ये खर्च करतात, ट्रेडिंग करत आहेत दहापैकी नऊ लोक, आणि त्यापैकी पंच्याहत्तर टक्के लोक हे चाळीस वर्षापेक्षा कमी वयाचे आहेत. म्हणजे ट्रेडिंगमध्ये चाळीस वर्षापेक्षा कमी वयाचे लोक, ज्याला आपण तरुण म्हणू, असे तरुण लोक पैसा घालवत आहेत असा ह्या सेबीचा अहवाल आपल्याला इथं पाहायला मिळतोय. पुढं बघा, शेअर मार्केटमध्ये तोटा होतो का? याचे प्रमुख कारण म्हणजे शेअर बाजारातील ज्ञानाचा अभाव आणि गुंतवणूकदाराचा संयम. संयम फार महत्त्वाचा आहे. एक तर माहीत नाही अशा शेअरमध्ये गुंतवणूक केली आणि त्याच्यामध्ये संयम पण नाही, म्हणून आपलं नुकसान होतो. अनेक नवीन गुंतवणूकदार कोणत्याही नियोजनाशिवाय आणि योग्य माहितीशिवाय शेअर बाजारात गुंतवणूक करतात, त्यामुळे त्यांचे नुकसान होते. त्यांचे त्यांच्या भावनावर नियंत्रण नसते. त्यांना अनेकदा रातोरात श्रीमंत होण्याची चिंता असते. हेच मी सांगत असतो की रातोरात कोणीही श्रीमंत होत नाही आणि लोभामुळे ते चुकीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करतात आणि योग्य वेळी बाहेर पडू शकत नाही, म्हणून शेअर बाजारामध्ये आपला तोटा होतो. मार्केटमधून निरंतर पैसा कमवायचा असेल तर कष्ट करा. कष्ट करा म्हणजे आपल्याला काही खड्डे खांदायला जायचं नाही. मार्केट कशा पद्धतीने काम करते ते पहा, म्हणजे अभ्यास करायचा आहे, निरीक्षण करा, टेक्निकल व फंडामेंटल ॲनालिसिस करण्याचे स्किल आत्मसात करा, हळूहळू अंदाज बांधा, जागतिक आर्थिक व राजकीय घडामोडीवर लक्ष ठेवून त्याचा मार्केटवर होणाऱ्या परिणामावर लक्ष ठेवा. देशातील विविध घडामोडी जसे की अर्थसंकल्प आहे, रिझर्व्ह बँकेचे वेळोवेळी होणारे निर्णय आहे निर्णय आहेत, निवडणूक आहे, सरकारी आदेश आहे, याचे विविध सेक्टरवर होणारे परिणाम, या सर्व हालचालीचा कोणत्या शेअरवर किती व कसा परिणाम होईल याचा अंदाज बांधायला शिकलं पाहिजे. याचा अंदाज बांधून जर आपण शेअरमध्ये खरेदी केली तर आपण निश्चित यशस्वी होऊ शकतो. म्हणजे आता ई व्ही पुढं चालणार आहे तर ई व्हीचे शेअरमध्ये कोणते शेअर चांगले आहेत, किंवा सोलारचे चालणार आहे तर सोलारमध्ये कोणते आहेत, त्याच्यानंतर डिफेन्सचे चालणार आहे तर डिफेन्समध्ये कोणते शेअर चांगले आहेत, याचा अंदाज बांधून जर आपण खरेदी केली आणि त्याच्यामधले एक एक चांगले चांगले शेअर घेतले तर आपण निश्चितच पैसा कमवू शकतो. त्याचा अंदाज बांधा व त्या पद्धतीने गुंतवणूक करा. दररोज किमान दहा चार्टचा अभ्यास करा, दहा शेअरच्या हालचालीवर लक्ष ठेवा. सुरुवातीला कमी पैसे घेऊन काम करा, तेव्हा पैसा तेवढाच गुंतवा जेवढी तुमची जोखीम स्वीकारण्याची तयारी आहे. जास्त पैसा कर्ज काढून किंवा दुसऱ्याकडून घेऊन पैसे गुंतवू नका. असाच पैसा गुंतवा की तुम्हाला तो तीन तीन चार वर्ष पाच वर्षापर्यंत लागणार नाही. असा पैसा गुंतवला तर आपण मार्केटमधून पैसा कमवू शकतो.
मार्केटला एक व्यवसाय, एक्स्ट्रा जॉब म्हणून मार्केटकडे पहा. केवळ आपल्या मनानेच अंदाजे पैसे लावू नका. तुमच्यासारख्या नवीन माणसांनी चुका करण्याची जुने अनुभवी लोक वाटच पाहत आहेत. हे बघा, अनुभवी लोक जे आहेत त्यांनी पैसे गुंतवून ठेवलेत एका शेअरमध्ये आणि त्या शेअर वर गेल्यानंतर त्यांना विकायचं आहे, तर ते मग बातमी देतात की हा शेअर इतका इतका पटीत वाढलेला आहे आणि तो इथून पुढे इतका वाढणार आहे, मग आपण त्याच्यात गुंतवणूक करतो. ते अनुभवी लोक आपल्याला नवशिक्यांना फसवतात, कारण आपल्याला काहीही माहीत नाही. स्वकष्टाने कमावलेला पैसा आपल्या हाताने अनुभवी लोकांच्या हातात नेऊन देऊ नका. मार्केटमध्ये पैसा हा नवीन, हावरट, असंयमी, स्वप्नाळू व नशिबाच्या भरवशावर काम करणाऱ्या लोकांकडून कोणाकडे जातो? अनुभवी, संयमी, अभ्यासू आणि कष्टाळू लोकांकडे जातो. तर हे ध्यानात ठेवलं पाहिजे. त्यामुळे एका दिवसात, एका वर्षात श्रीमंत होईल असा फाजील विश्वास बाळगून मार्केटमध्ये येऊ नका. पुढं जर पाहिलं तर कोणत्याही प्लॅटफॉर्मवर पैसा कमवायचा असेल तर मेहनत, कष्ट करावे लागतात. तुम्ही बघू शकता, डॉक्टर होण्यासाठी पाच सात वर्ष लागतात. आज आपण डॉक्टरला ॲडमिशन घेतलं किंवा इंजिनियरला ॲडमिशन घेतलं आणि दुसऱ्या दिवसापासून आपण पैसा कमवू शकतो का? नाही. त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. तो डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, शिक्षक असेल, वकील असेल, काही असेल, पण त्याच्यासाठी आपल्याला हा वेळ द्यावा लागतो. तेवढा वेळ दिला तर मग नि तो मा पैसा कमवू शकतो. तसेच मग शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आज असा सहजच निरंतर फायदा कसा होऊ शकेल? मार्केटमध्ये कष्ट करण्याची, शिकण्याची, वेळ देण्याची कोणाची तयारी नसते. प्रत्येकाला झटपट पैसा कमवायचा असतो. आज पैसाला गुंतवला तर आजच प्रॉफिट हवे असते. संपत्ती निर्माण करण्यासाठी कष्ट, वेळ, पैसा आणि संयम ठेवावा लागतो. पण मार्केटमध्ये लोक या गोष्टी विसरतात. नशिबाने काही वेळेस ट्रेडिंग मार्केटमध्येही काही जणांना भरपूर फायदा होतो, पण कालांतराने मार्केटमध्ये तीव्र चढउतार झाल्यानंतर आपला नफा आणि मुद्दल ट्रेडिंगमध्ये हे लोक दोन्हीही गमावून बसतात. आणि मग काय होतं आहे, एखाद्या वर्षामध्ये मग हे लोक ट्रेडिंग करून, इथं बघू शकता, एखाद्या वर्षामध्ये तो मार्केटमधून अत्यंत अनुभव, वाईट अनुभव घेऊन बाहेर पडतो आणि तो कायमचाच तो पुन्हा मार्केटमध्ये येत नाही. कारण शेअर मार्केट हा त्याला सट्टा व जुगार असं वाटायला लागतो, म्हणून तो मार्केटमधून बाहेर पडतो. पण आपली चूक काय झाली हे त्याच्यावर ते संशोधन करत नाही. इथं बघा, किंमत, व्हॉल्यूम याचा परस्पर सं संबंध लावून शेअर वर जाईल किंवा खाली जाईल याचा नव्वद टक्क्यापर्यंत अंदाज बांधता येतो. आपण मार्केटमध्ये अभ्यास करायला लागलो ना, त्याचे फंडामेंटल बघायला लागलो, चार्ट बघायला लागलो आणि ते एकदा कळायला लागलं आपल्याला, आपण सराव झाल्यानंतर हळूहळू आपल्या लक्षात येईल. वेळ दिला तर आपल्या लक्षात येईल आणि त्याच्यामधून आपण अंदाज बांधू शकतो की हा आता शेअर खाली येईल की वर जाईल.
तर हा आपला अंदाज नव्वद टक्क्यापर्यंत येतो. आपला साठ सत्तर टक्के जरी आला तर भरपूर झाला, पण त्याच्यासाठी आपल्याला अभ्यास करावा लागेल. कंपनीचा नफा तोटा, कंपनीवर कर्ज, ह्या सगळ्या R O C R O ह्या गोष्टी आपण पाहिल्या तर आपल्याला मार्केट काय आहे ते समजायला लागेल. आणि हे सर्व करून योग्य वेळी सरासरी मार्केट खाली पडल्यावर गुंतवणूक करा. म्हणजे काल जसं मार्केट पडलं होतं किंवा निवडणुकीच्या निकालाच्या वेळेस ज्यावेळेस मार्केट पडलं होतं त्यावेळेस जर गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो. गुजरात, बंगाल या राज्यात पाचवी सहावीपासून शेअर मार्केट शिकवणारे क्लासेस आहेत. आपल्या आजूबाजूला सर्व मोठे दुकानदार, व्यापारी, मारवाडी, ब्राह्मण यांच्याकडे चांगल्या चाल चांगल्या शेअरची होल्डिंग आहे. दुसऱ्या राज्यात, देशात आपल्या मुलांनी जॉब बरोबरीने मार्केटसुद्धा मध्ये सुद्धा पैसा गुंतवावा यासाठी पालक शिक्षण देतात. आणि आपण आपल्या मुलांना मार्केटविषयी काय सांगतो किंवा आपले वय आईवडील आपल्याला काय सांगतात? म्हणून मराठी माणूस हा शेअर मार्केटमध्ये मागे आहे. मराठीमधून शेअर मार्केटची माहिती देणारे खूप कमी आहेत आणि ज्यांना मा मार्केटची माहिती आहे ते इंग्रजीवर छान लिहित आहेत. सर्व गोष्टीचा विचार करून मार्केटमध्ये या, पैसा कसा काम करतो ते शिका. आपण झोपलेले असना असताना सुद्धा आपल्यासाठी पैशानं काम करणं हे बघणं, हा अनुभवणं खूपच आनंददायक आहे. आपण झोपलेले असताना सुद्धा आपला पैसा हा वाढत राहिला पाहिजे. तर अशा गोष्टी जर आपण केल्या तर आपण ते करू शकतो. आतापर्यंत आपण पैशासाठी काम केलं, आता पैशाला माझ्यासाठी काम करायला लावण्याची वेळ आलेली आहे. श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा. फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या शेअरमध्ये पैसा बनेल, पण टिकावं लागेल. विकलं तर टिकलं तर बनेल, विकलं तर बनणार नाही. बाजाराला वेळ द्या, बाजार पैसा देईल. फक्त बाजाराला वेळ द्यायचा तर बाजार आपल्याला पैसा देईल. उतावळा नवरा व गुडघ्याला बाशिंग अशा माणसासाठी बाजार नाही. धीर धरा, अधीर होऊ नका, आपणही करोडपती होऊ शकतो. मित्रांनो, हा सगळा व्हिडिओ जो मी बनवला आहे फक्त आपण मार्केटमध्ये टिकून राहावं, आपणही पैसा कमवू शकतो. फक्त अशा काही थोड्याशा गोष्टीवर आपण जर लक्ष दिलं आणि त्यातून शेअर निवडून जर आपला पोर्टफोलिओ बनवला, वेगवेगळ्या क्षेत्रातले शेअर घेतले आणि टिकून राहिलं तर आपणही करोडपती होऊ शकतो. त्याच्यासाठी वेगळं अजून काही करायची गरज नाही. व्हिडिओ फक्त तुम्हाला अभ्यास व्हावा, तुम्हालाही मार्केट काय आहे ते समजावं याच्यासाठी बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.